माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी Harish Adawale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. बंधू भगिनींनो, आज आपण अ आणि आ या अक्षरापासून सुरू होणारी मुलींची नावं आज आपण पाहणार आहोत. तेव्हा आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही आपण जर आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओंसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अदिती, अंजली, अनुपमा, अपूर्वा, अन्विता, अमृता, अर्चना, अनुष्का, आशा, अक्षरा, अर्णिका, अनघा, आर्या, अभिलाषा, अर्पिता, अमोलिका, अमृता, अंजली, आयुषी, अन्विता, अनया, अपर्णा, अमृता, अनिता, अर्चिता, अन्वी, अंबिका, अर्णवी, अंजली, अन्नपूर्णा, अस्मिता, अलिशा, अंशु, अर्जुना, अन्विका, आभा, अलीना, अनुराधा, अरुंधती, अपर्णा, अनन्या, आयुष्मिता, अदिती, ऐशा, अनया, अंशिका, अर्धिका, अर्पिता, अरेशा, अनिमा, अलका. धन्यवाद.